सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक घडामोडींसाठी पाहत रहा GR Maharashtra. Chopra नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा नम्रता पाटील यांची पहिली पायरी स्वच्छतेकडे. जळगाव चोपडा नगरपरिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष नम्रता पाटील, शिवसेना शिंदे गट यांनी पदभार स्वीकारल्यानंतर कामकाजाला सुरुवात करताना शहराच्या स्वच्छतेवर भर दिला. त्यांनी शहराबाहेरील कचरा डेपोला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि घन कचरा व्यवस्थापनाची सविस्तर माहिती घेतली. डेपोमध्ये उभ्या असलेल्या यंत्रसामुग्रीचा वापर का होत नाही याबाबत त्यांनी मुख्याधिकारी रामनिवास झंवर यांच्याकडे तात्काळ विचारणा केली. यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत भविष्यात कचरा व्यवस्थापनात अधिक सुधारणा कशा करता येतील यावरही चर्चा केली.
आदरणीय आमदार चंद्रकांतजी सोनवणे यांचं जे विजन आहे आपल्या चोपडा शहराबद्दल, तर ते सामोरे ठेवून आम्ही सुरुवातच आपल्या कचरा डिपार्टमेंटपासून केली, कारण स्वच्छता हा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या चोपड्याचा. तर आपल्या आदरणीय CO साहेब तसेच आपलं जे कचरा डिपार्टमेंट आहे, स्वच्छता डिपार्टमेंट, त्या मॅडम सगळ्यांना सोबत घेऊन आपण इथली दखल घेतलेली आहे. आपल्या डिपार्टमेंटला खूप साऱ्या व्हेरियस मशिनरीज आहे की आपला जो कचरा आहे तो वेस्ट मॅनेजमेंटसाठी ओला आणि सुका, तर लवकरच आपण सर्व मिळून त्याचं इन्स्टॉलेशन करणार आहोत, कार्यरत करणार आहोत. त्याला थोडा टाईम लागेल, पण नक्कीच आपल्या चोपड्याला स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी आपली नगर परिषद ही कार्यरत असणार आहे. धन्यवाद.